किती लोकांना येतं? प्लीज हात वर करा. ऐकून ऐकून बोर झालं असेल ना, आता तुम्ही बोला ना, आता बोलायची सवय तर लागली पाहिजे, बरोबर? सगळ्यांना लिहिता वाचता येतं, बरोबर? आता कोणकोणत्या प्रोफेशनमध्ये लेडीज आहेत? काकू तुम्ही सांगा, कुठे लेडीज आहेत काम करायला? कुठे लेडीज आहेत?
लेडीज
हां, कुठल्या क्षेत्रामध्ये आपण, महिला कोणत्या क्षेत्रात आहे?
सगळ्याच क्षेत्रात आहेत आता.
एक नाव सांगा.
आता विमान सुद्धा महिला चालवतात.
डायरेक्ट काकू वरच विमान चालवतात, बरोबर? तुम्ही सांगा एखादं.
तर काय, रेल्वे सुद्धा चालवतायत आता महिला.
बरोबर. तुम्ही एक सांगा. पोलीस खात्यामध्ये आहेत. ताई तुम्ही एक सांगा.
सगळ्याच खात्यात, कुठला खाता असं नाही.
सगळ्याच म्हणजे बरोबर, म्हणजे असं कुठलं नाही.
आता कुठलंच राहिलं नाहीये, सगळे.
मग का सक्षमीकरणाची गरज आहे? लिहिता वाचता येत आहे, सगळ्या क्षेत्रात महिला आहेत, बरोबर? कमवताय तुम्ही आता स्वतःचं स्वतःला. कमीत कमी तुम्हाला नवऱ्याने दिलेल्या 1000 रुपयाचा हिशोब तरी ठेवता येतो की किती रुपयाची भाजी आणली, किती रुपये घरामध्ये खर्च झाले, बरोबर? मग का सक्षमीकरणाची गरज आहे? माहिती आहे मेन पॉईंट काय आहे? जेवढं सायकोलॉजी मी शिकली आहे त्याच्यामध्ये तुम्ही आई होण्यामध्ये चुकीचे आहेत. वाईट वाटेल तुम्हाला, मी पण 2 वर्षाच्या मुलाची आई आहे, पण आपण चुकतोय की आपण आई झालोय आणि आई म्हणजे काय हेच आपल्याला आजकाल कळत नाहीये, बरोबर? काम करायचंय, मोबाईल धर तुझ्या हातामध्ये, पटकन मी भांडी घासते का, पटकन काम करायचंय, बर्डन आहे ना डोक्यावरती. मुलाला टीव्ही लावून दिला, मुलीला टीव्ही लावून दिला, पहिली गोष्ट चुकली. दुसरी गोष्ट कुठे चुकतोय आपण सध्या? आपण मुलाला मुलगा म्हणून वाढवतोय आणि मुलीला मुलगी म्हणून वाढवतोय. ही सगळ्यात मोठी आई म्हणून आपली चूक आहे. मी मुलाची आई आहे, मला 2 वर्षाचा मुलगा आहे, पण मी त्याला कधीच असं सांगत नाही की हे काम मुलाचं नाही आहे. भांडी उचलून ठेवायचं, जेवण झाल्यानंतर उचलून ठेवायचं काम मुलाचं नाहीये, ते आईचं काम आहे. साफसफाई करायचं काम आईचं आहे, जेवण बनवायचं काम आईचं आहे. हे जे आपण मुलांना सांगतोय ना, तिथं आपण सध्या चुकतोय आणि म्हणून तर असा सक्षमीकरणाचा कार्यक्रम घ्यायची आपल्याला वेळ आली. चुकत असेल तर तुम्ही मला डिरेक्टली सांगू शकता, पण जेवढं मी म्हणजे जेवढं मला, मी तुमच्या सगळ्यांपेक्षा लहानच असेल, पण मला जेवढा अनुभव आहे त्यातून मी सांगते की आपण आई म्हणून चुकायला लागलेलो आहोत. महिला सक्षमीकरणाची गरज नाही, आईला प्रगती पथावर कसं न्यायचं ना ते सांगण्याची जास्त गरज आहे. मुलाला मुलगी म्हणून, मुलाला मुलगा आणि मुलीला मुलगी म्हणून जे तुम्हीच डिफरन्स करताय. मुलगा रडत नसतो, मुलगा रडायला लागला आपला, आपण काय म्हणतोय, अरे मुलगा आहेस तू, काय रडतोयस तू मुलीसारखा, चुकला. काय सांगता मुलाला तुम्ही, तू काय मुलगी आहेस का रडायला? तिथं तुम्ही पहिला चुकताय. म्हणजे काय रडायचा ठेका मुलीने घेतलाय का? बरोबर? तिथं तुम्ही मुलाला हे सांगणं बरं, इथं गुड टच बॅड टच, इथं हात नाही लावायचा, इथं हात नाही लावायचा, इथं हात लावला की बॅड टच. कुणाला शिकवता तुम्ही हे? मुलीला शिकवता. तीच गोष्ट मुलाला पण शिकवणं गरजेचं आहे की मुलीच्या या अंगाला हात लावल्यानंतर त्याला बॅड टच म्हणतात, मुलीच्या हातात हात दिल्यानंतर त्याला गुड टच म्हणतात. हे शाळेमध्ये जे गोष्टी शिकवल्या जातात ते आईनं पहिल्यांदा या गोष्टी घरामध्ये शिकवल्या पाहिजेत. 5 वर्षापर्यंत मूल तुमच्या हातात असतं.
त्याच्यानंतर मग ते मोठं होतं आणि मग शेजारी कोण राहतं, शेजारची काकू कशी बोलते, शेजारचे काका कसे बोलतात, या गोष्टींमध्ये मुलांना हळूहळू रस यायला लागतो. पण 5 वर्ष मूल कोणाच्या हातात असतं? आज मी व्हाईस प्रिन्सिपल असून 2 वर्ष झाला घरात बसले, मूल कोणाच्या हातात आहे? माझ्या हातात आहे. त्याला सवयी कोणत्या लावायच्या कोणाच्या हातात आहे? माझ्या हातात आहे. माझे मिस्टर सकाळी जातात, संध्याकाळी घरी येतात, पूर्ण दिवस तर ते माझ्यासोबत आहे. म्हणजे जर माझा मुलगा उद्या चुकीचा वागला, दोष कोणाला जाणार आहे? पहिलाच सगळ्या आईला जाणार आहे, नंतर समाजाला जाणार आहे. कारण मूल तुमचं बाहेर काय करतं काय नाही करत आहे, त्या सगळ्या गोष्टी आईवरती डिपेंड आहेत. आईचं लक्ष पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे म्हणतो की मुलींनी असे कपडे घालायचे, तसे कपडे घालायचे, मान्य आहे समाज वाईट आहे, मग तुम्ही हे पण नाही शिकवते की समाजाची नजर पण वाईट आहे, बरोबर ना? म्हणजे प्रत्येक वेळेस मुलगीच वाईट नसते, समोर मुलगी चांगल्या असं नाहीये की आता इथे बऱ्यापैकी लेडीजच आहेत. बलात्कार हा मंदिरात पण झालेला आहे, एका पुजाऱ्याकडून पण झालेला आहे, साडी घातलेल्या बाईवर पण झालेला आहे, वन पीस घातलेल्या मुलीवर पण झालेला आहे. चूक कोणाची आहे याच्यामध्ये? त्या मुलीची चूक आहे की बघणाऱ्याच्या नजरेची चुकी आहे? मुलगा कुठून येतोय? मुलगा असो किंवा मुलगी असो, जन्म घेतोय तो आईच्या गर्भातूनच जन्म घेतोय. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा महिला सक्षमीकरणाचं पहिलं पाऊल असेल तर ते म्हणजे आपल्या घरापासून सुरू करायचं की आई म्हणून तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा सक्षम व्हा. आणि आई म्हणून ज्यावेळेस तुम्ही स्वतःला 100% प्रूफ करता की मुलगा कोण मुलगी कोण याच्यामध्ये फरक नका करू. मुलगी आपली सासरी गेली, आईने फोन करायचा, सासूचं काय चाललंय, नणंद काय करतेय, हा नवरा बरा आहे ना, पैसा देतोय ना तुझ्या हातामध्ये, गरज काय आहे, बरोबर ना? ती तिच्या घरी सुखी राहू दे, तुमच्या घरामध्ये जी सून येणार आहे तिला तुम्ही सुखी ठेवा, मग कशाला कोणता प्रॉब्लेम येतो. हा, ज्यावेळेस एखादी सासू असते, आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे त्या दिवशी मॅडमने मगाशी सांगितलं की एरियावरती पण डिपेंड आहे की धायरीचा एरिया जास्त म्हणजे वरच्यावर व्हायलन्स होत चाललेला आहे जास्त. माझे सासू सासरे पहिल्यांदा पर्वती एरियामध्ये राहायचे, ते त्यावेळेस माझे मिस्टर माझे दीर वगैरे लहान होते, तर त्यांनी तो एरिया सोडला. का? माझ्या मुलांचं करिअर चांगलं व्हायला पाहिजे, त्यांना तिथं वाईट सवयी लावायला नको, सवयी लागायला नको. तसंच आपणही एखादं पाऊल असं उचलायला पाहिजे की जे आपल्या मुलांच्या दृष्टीने चांगलं आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्या स्वतःला बोलवा, आपल्यामध्ये पण तेवढी कमवायची एनर्जी आहे. असं का होतंय की मी महिन्याला 25,000 कमवू शकते, एखादी लेडीज महिन्याला, फॉर एक्झाम्पल अनघा, सॉरी मी तिला अनघा म्हणते कारण ती फ्रेंड आहे माझी, ती महिन्याला तिचा टर्न ओव्हर काय 2 लाख 3 लाख सीझन तर कितीच जातो माहिती नाही, ती तेवढं कमवू शकते आणि आपण का नाही कमवू शकत आहे? एनर्जी कुठे जाते आपली? तिच्या घरात काय चाललंय, तिच्या घरात कोण पाहुणे आलेत, हिच्या मुलाचं काहीतरी बाहेर होतं वाटतं, त्या दिवशी तो पिऊन आला होता काहीतरी, मुलगी त्या दिवशी घरीच नव्हती तिची. या गॉसिपिंगमध्ये आपली एनर्जी जाते. तर मला असं वाटतं की आपण आपली एनर्जी सक्षमीकरण, आपली एनर्जी सेव्ह करण्यामध्ये जास्त भर द्यायचा. आपण आपलं नॉलेज वाढवायचं. आपण मुलांना कधी शिकवतो? मी आता तुमच्यासमोर बोलतेय, का बोलतेय? कारण मी हे गोष्टी आहेत ना कुठेतरी वाचलेत, थोडासा अनुभव आहे, थोड्या वाचलेल्या आहेत, बरोबर. आपण तेव्हाच बोलू शकतो एखाद्याच्या समोर ज्यावेळेस आपल्या इथं काहीतरी असतं. मग तुम्ही जर तुमचा वेळ आहे, लिहिता वाचता येत नाहीये, फॉर एक्झाम्पल आपली आजी काकू वगैरे जे असेल, तुम्ही ऐका त्या गोष्टी, पण स्वतः ज्यावेळेस त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमच्यात ती एनर्जी क्रिएट होईल, त्यावेळेस तुम्ही ती तुमच्या मुलांना सांगू शकता. फॉर एक्झाम्पल आता तो बहुतेक नसेल मूडमध्ये, पण मी एक कौतुक म्हणून नाही सांगत आहे, पण त्याला महाराजांचे जनरल नॉलेजचे बऱ्यापैकी 30 ते 35 क्वेश्चन आत्ता सांगता येतात. पण मी हे कसं इम्प्लिमेंट केलं की त्याला दरवेळेस सांगून सांगून, ज्यावेळेस बाळ गर्भामध्ये असतं, गर्भसंस्कार नावाचा विषय खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे आता मान्य इथं एज आहे झालेलं आहे, पण एक आपल्या पुढच्या पिढीसाठी सांगते, गर्भसंस्कार खरंच खूप सुंदर आहे, त्याचा फरक पडतो, 101% त्याचा फरक पडतो. तर तेही आपली जी पुढची पिढी आहे, सून म्हणा, आपले शेजारी म्हणा, ते यांना फक्त मदत करत जाणं. एक आपण जोपर्यंत एकमेकांच्या हातात हात देणार नाही तोपर्यंत सक्षमीकरण होणार नाही. एकमेकांच्या चुगल्या करून सक्षमीकरण होणार नाही. आपली एनर्जी आपल्यामध्ये सेव्ह करायला पाहिजे. तुम्हाला बाहेर गेल्यानंतर विचारणार नाही तुम्ही किती कमवताय, तुम्हाला मुलं किती आहेत, पहिला प्रश्न, तुम्हाला मुलं किती आहेत आणि काय करतात त्याच्यावर. भला आपण, मी मान्य करते की आपला स्टेटस पण तेवढाच गरजेचा आहे, पण त्याच्यासोबत आपली मुलं कशी आहेत हा स्टेटस पण तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही किती जरी कमवलं काय फायदा आहे, दोघंजण लाख लाख रुपये कमवतात आणि पोरगा की दिवसभर असंच आहे, गेली इज्जत. तुमच्या 1 लाखाला किती किंमत आली? 0. त्यामुळे जास्तीत जास्त लक्ष आपल्या कुटुंबावरती, कारण जर एक कुटुंब पुढं गेलं, आपण आपल्या मुलावर लक्ष दिलं, उद्या तो मुलगा वाईट संगतीमध्ये नाही जाणार, त्या मुलामुळं शेजारचा मुलगा सुधारू शकतो, त्या सुधारलेला अजून दोघं तिघं सुधारणार आणि असं सक्षमीकरण होत जाणार. फक्त मुलींना की तू चांगले कपडे घाल, तू बाकीच्यांसमोर बोलताना हळू आवाजात बोल, तू खाली मान घालून चल, तू शिक्षण जास्त घे, या गोष्टी आता आउटडेटेड झालेल्या आहेत. शिक्षण सगळ्यांनाच माहिती आहे, महाराजांच्या काळांपासून शिक्षण चालू आहे. सावित्रीबाई फुलेंनी, महात्मा फुलेंनी त्याच्यासाठी बरेच परिश्रम केलेत. त्यांनी आपल्याला या लेवलला आणून ठेवलेलं आहे की आपण लिहिता वाचता आपल्याला सगळ्यांना येऊ शकतं. फक्त आता त्याच्या पुढची काय की आता जे संस्कार कमी होत चाललेले आहेत, आई वडिलांबद्दलचा आदर. का आई वडिलांबद्दलचा आदर कमी होतोय? तुमचे मिस्टर तुम्हाला मुलांसमोर ओरडतात, XYZ, माझे तर कधी कधी ओरडतात, पण रुद्रासमोर ओरडत नाही. कधी ओरडतात? तो झोपल्यानंतर. जर माझं काही चुकलं असेल तर, किंवा त्यांचं काही चुकलं असेल तर मी त्यांना सांगते. कधी सांगते? आमचं बाळ झोपल्यानंतर.
एखादे मिस्टर असेल तर एखाद्या बायकोला मुलासमोर कशा प्रकारे ट्रीट करतात ते पण जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याला आपल्या बाळासमोर कसं ट्रीट करता? जास्तीत जास्त मुलं हे आपल्या घरातून शिकत असतात की घरामध्ये तुमचं वातावरण कसं आहे. जर तुम्ही तुमच्या घरी जर सपोज तुमच्या मिस्टरांनी तुम्हाला मानपान नाही दिला, उद्या तुमचं मुलही बाहेर जाऊन एकतर त्याच्या बायकोला देणार नाही किंवा एखादी मुलगी फ्रेंड असेल तर एका बघ तुला काय कळतंय असं होणार. ही सायकल पुढे वाढत जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सक्षमीकरणाचा विषय सगळ्यात पहिल्यांदा आपल्या घरापासून सुरू व्हायला पाहिजे आणि आपली जी एनर्जी आहे ती एनर्जी जास्तीत जास्त तुम्ही सेव्ह करायला लागा. अशा ठिकाणी सेव्ह करा आणि अशा ठिकाणी ती वापरा की जिथं तुमचा आणि तुमच्या फॅमिलीचा त्याच्यामध्ये फायदा होईल. तर जास्त काही बोलणार नाही, फक्त जास्त एक्सपिरियन्स होता. Thank you so much. आणि जर टीचिंगच्या बाबतीमध्ये किंवा जर करिअरच्या बाबतीमध्ये काही हेल्प लागली तर आपल्या सगळ्यांसाठी मी नेहमी अवेलेबल असेल. Thank you.